Swami samarth. एखाद्याचा तळतळाट कसा लागतो वेळ काढून नक्की ऐका. कोणाच्याही हाय लागून घेऊ नये, त्याची त्याची भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना पटणारही नाही हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आणि त्यांचे भोग ते भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणाने त्रास दिलेला असतो, जसे की एक. शारीरिक, मानसिक, आर्थिक. दोन. अपमानास्पद वागणूक. तीन. कोणाचे मन दुखावले असू शकते. चार. कोणावर अन्याय केलेला असू शकतो. पाच. कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते. सहा. छळ केलेला असतो. सात. कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवून हडप केलेली असते आणि ते करायला बळ दिलेले असेल. आठ. शारीरिक दु दुखापत केलेले असेल. नऊ. शारीरिक दुखापत केलेले असेल. दहा. विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा. अकरा. ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टीचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो. तो खूप दुःखी होतो. त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्याला तळतळाट असं म्हणतात. मग ज्या ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फळ जास्त वेळ टिकत नाही. सतत अपयश येते, घरात आजारपण येणे अशा अनेक प्रकारांची काहीही घटना घडू शकतात. आपण कितीही खरे आहोत किंवा खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला माहीत असतं. आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे, त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी म्हणजेच पाप लागते.
तुम्ही आस्तिक किंवा नास्तिक, चांगल्या गोष्टी गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राचे शंभरांचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले, असे का व्हावे? संबंध जीवनात मी असे कोणतेही महापाप केले नाही ज्याचा परिणाम स्वरूपात सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोरून पाहून त्याचे दुःख सोसावे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्राला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली. धृ धृतराष्ट्र साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लागली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले. मात्र आगीची जळू लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले. तर पक्ष्यांची शंभरावर लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राज्याची त्यावेळेस तिथे क्रिया त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राज्याचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते. वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हा कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच. आपण क ठरवायचे आपले कर्म कसे हवे. जसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपण कुणीच होत नाही भ्रष्ट. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.